सत्तर वर्षांच्या प्रतीक्षेनंतर चांदेपट्टी गावाच्या रस्त्याला वनविभागाची परवानगी, दिनेश खैरे यांच्या प्रयत्नांना यश. स्वर्गीय मोहन पाटील यांनी चांदेपट्टी गावाला दिलेला शब्द पूर्णत्वास आला आहे. रस्त्याला वनविभागाने परवानगी दिल्याने दिनेश खैरे यांच्या प्रयत्नांना सत्तर वर्षांच्या प्रतीक्षेनंतर यश आले असून चांदेपट्टी गावासाठी आनंदाचा क्षण आहे. पिढ्यानपिढ्या ज्या रस्त्यासाठी झगडत होते त्या रस्त्याला वन विभागाकडून परवानगी मिळाल्याने चांदेपट्टी गावात फटाके वाजवून दिवाळी साजरी करण्यात आली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी स्वतः उपस्थित राहून रस्त्याला परवानगी दिल्याची घोषणा केल्याने ग्रामस्थांनी सर्वप्रथम वन विभागाचे आभार मानले. चांदेपट्टी गावातील रस्ता व्हावा यासाठी माजी आमदार स्वर्गीय मोहन पाटील यांनी त्यावेळी शब्द दिला होता, तो आज पूर्णत्वास आला आहे. या रस्त्यासाठी माजी आमदार धैर्यशील पाटील आणि आमदार रवी पाटील यांनी मोलाचे सहकार्य केल्याने ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले. पेण तालुका भाजपा उपाध्यक्ष दिनेश खैरे यांच्या प्रयत्नांना यश आले असून यांनी या रस्त्याला परवानगी मिळवण्यासाठी अथक परिश्रम करून सतत पाठपुरावा केल्याने चांदेपट्टी ग्रामस्थांनी खास करून त्यांचे आभार मानून सत्कार केला. यावेळी लक्ष्मण शिंदे, विठ्ठल जेधे, जनार्दन पवार यांच्यासह अन्य ग्रामस्थ उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.